एक महत्वाची बातमी नवीन सरकारनं लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी होणार आहे आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर असेल या योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार आहे जेणेकरून अपात्र लाभार्थ्यांची नावं हटवली जातील तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहुयात लाभार्थ्यांच्या कागदपत्रांच्या तपासणी बाबत तर आपण बघतोय वार्षिक उत्पन्न लाखांपेक्षा कमी असल्याची कागदपत्र सादर करावी लागणार निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चार चाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होणार आहे पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार दरम्यान लाडकी बहीण योजना संदर्भातील पुढील अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप वरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा धन्यवाद